हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, काय म्हणतोय उन्हाळा? आमच्या इथे तर प्रचंड उन्हाळा आहे. इतकं गरम होतंय मुंबईमध्ये की काही विचारू नका. AC आहे म्हणून बरं आहे. असं वाटतं दिवसातून 2 वेळा त्या ACची हळदी कुंकू लावून पूजा करावी. इतका प्रचंड उन्हाळा आहे. आणि आता कसं झालं माहिती आहे का, की प्रत्येक ठिकाणी AC ची आवश्यकता वाटायला लागली. आधी इथे पण थंडी वाजायची. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा इथे पण असं व्हायचं की पहाटे पहाटे थंडी वाजायची वगैरे. इतका प्रचंड उन्हाळा नव्हता. पण आता असं झालं की जसं जसं कन्स्ट्रक्शन वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या इथली वाढते, तर त्यामुळे इथे आता भरपूर गरम होतंय. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे मला नक्की सांगा. आणि अशा उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करायचा म्हणजे खूप मोठा टास्क असतो तो. आणि भाजी वगैरे तर ठीक आहे, पटकन फोडणी दिला, आपण बाहेर येऊन बसलो, पण चपाती भाकरी करताना जी हालत होते ना, अगदी विचारू नका. आणि असं वाटतं की कधी हा उन्हाळा जातोय आणि पाऊस पडतोय, पण आता भरपूर अवकाश आहे. तर आम्ही काल गेलो होतो एक मूवी बघायला, जो आता मराठीमध्ये एक मूवी आलेला आहे. मूवीचं नाव आहे नाच ग घुमा. काही दिवसांपूर्वी मराठीमध्येच एक मूवी आला होता, जो अगदी लहान मुलींपासून म्हाताऱ्या आजींपर्यंत सगळ्यांनी पाहिला होता. तर त्याच टाईपचा कुठेतरी हा मूवी असेल असं वाटत होतं, पण प्रत्यक्षात आम्ही जेव्हा मूवी बघितला तेव्हा थोडासा वेगळा वाटला. छान आहे मूवी, ठीक आहे. तर बघा, त्या मूवीमध्ये असं दाखवलेलं आहे की वर्किंग वुमन जे आहे तिच्यासाठी कामवाली बाई किती इम्पॉर्टंट आहे, किंवा एक दिवस जरी कामवाली बाई आली नाही, म्हणजे आपल्या घरात ज्या मावशी असतात काम करणाऱ्या, त्या एक दिवस जरी आल्या आल्या नाहीत किंवा त्यांनी सुट्टी घेतली न सांगता, तर त्या वर्किंग वुमनची काय कंडिशन होते, कसं तिचा दिवस कसा जातो आणि तिच्यामुळे घरातल्यांवर काय त्याचा परिणाम होतो, तर हे सगळं त्या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. आणि त्यामुळेच मी म्हटलं की हा मूवी सगळ्या स्त्रियांसाठी नाही आहे. म्हणजे याचं कारण असं की ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्यांनी कधी जॉब केला नाही किंवा ज्या वर्किंग म्हणजे कधी त्यांनी काही कुठलं काम केलं नाही, फक्त घर सांभाळलं आहे. घर सांभाळणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. अजिबात असं नाही की हाऊसवाईफ आहे म्हणजे काही त्यांना टेन्शन आहे असं नाही, पण ज्यांनी घर सांभाळून ज्यांनी बाहेर जाऊन काम केलेलं आहे, ऑफिसमध्ये काम केलं आहे, स्वतःचा बिझनेस असेल, काहीही असेल, तर त्यांचं जे स्ट्रगल आहे ते नक्कीच कितीतरी पटीने जास्त आहे. फक्त घर सांभाळण्यासाठीच आपण हाऊसवाईफला म्हणतो की सॅल्यूट करायला हवं. तर मग ज्या स्त्रिया घर सांभाळून बाहेरचं पण म्हणजे फायनान्शियली पण आपल्या फॅमिलीसाठी मदत करतात, तर त्यांचं तर किती मोठं स्ट्रगल असेल. तर तेच या मूवीमधून कुठेतरी दाखवलेलं आहे. आणि त्यांच्या घरी जर एखाद्या दिवशी कामवाल्या मावशींनी सुट्टी घेतली तर मग त्या घराची कंडिशन काय होते, त्या घरातल्या लोकांचं कसे हाल होतात, हे सगळं त्या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे ज्या हाऊसवाईफ हा मूवी बघायला गेल्या होत्या ना, त्यांना हा मूवी तितकासा आवडला नाही. आता बघा, ज्यांनी नोकरी केलेली आहे, ज्यांना माहिती आहे की एक एक मिनिट आपल्यासाठी किती महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण जॉब करतो, सकाळी आपल्या सगळी घरातली कामं आवरून जावी लागतात आणि एक सेकंद जरी आपण उशिरा पोहोचतो आणि ट्रेन जर आपली चुकली, मिस झाली, तर मग ते किती आपल्याला महागात पडतं किंवा ते एक सेकंदाचा, एक मिनिटाचा किती मोठा महत्त्व असतं, हे फक्त त्या लेडीजला माहिती असतं. पण ज्या हाऊसवाईफ असतात त्यांना तितकंसं ते रिलेट होत नाही. त्यामुळे तो मूवी जो आहे त्या हाऊसवाईफला असं वाटतं की हा नाही, एवढं काही ठीक नाही आहे किंवा ठीक आहे, सो सो आहे, एकदम छान नाही आहे. पण ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना तो जास्त रिलेट होतो. आणि मी पण जॉब केलेला आहे, त्यामुळे मला ते समजते की किती तारेवरची कसरत असते की सगळं घरातलं आवरून आपण वेळेवर ऑफिसला पोहोचणं, परत घरी आल्यानंतर सगळं घरातलं करणं, हे खूप मोठं टास्क आहे. आणि ज्या लेडीज ते करतात त्यांना खरंच सॅल्यूट आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनी जर हा मूवी बघितला तर तो त्यांना आवडेल. पण ज्या वर्किंग वुमन नाही आहेत, ज्या हाऊसवाईफ आहेत, त्यांना कुठेतरी हा सिनेमा थोडासा म्हणजे नापसंत ठरेल, इतका त्यांना आवडणार नाही. कारण की बघा, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. एखादी गोष्ट फक्त लांबून पाहणं आणि ती स्वतः अनुभव करणं याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे मी असं म्हणते की ज्या जॉब करत आहेत ना लेडीज, त्यांना तो मूवी खूप आवडेल आणि त्यांना रिलेट होईल की हां, आपल्या पण घरात असंच होतं, अरे आपल्या पण घरात मावशी नाही आली तर आपला जो राग आहे, आपला चिडचिडपणा जो आहे तो आपल्या मुलांवर, आपल्या नवऱ्यावर निघतो. तर हे कुठेतरी रिलेट होतं आणि त्यामुळे त्यांना तो मूवी आवडेल. आणि मला हे खूप आवडलं. मुक्ता बर्वेची ॲक्टिंग तर काही विचारूच नका, मला प्रचंड तिचा अभिनय आवडतो. मराठीमध्ये छान एक ती ॲक्ट्रेस आहे, तर छान तिने ॲक्टिंग म्हणजे केलेली आहे आणि छान वाटला ओव्हरऑल सिनेमा मला तरी. आणि प्रत्येक वर्किंग वुमनने तर मला वाटतं नक्कीच जाऊन बघून या आणि तुमच्या मिस्टरांसोबत जाऊन बघून या, जेणेकरून त्यांना पण कळेल की वर्किंग वुमनच्या मागे म्हणजे किंवा डोक्यात बॅक ऑफ the mind तिच्या एक काम करताना किती कामं चालू असतात, किती काही तिच्या मागे असं असतं, तिला टेन्शन असतं किती गोष्टींचं. आणि कुठेतरी फ्युचरमध्ये तुमच्या घरात पण ते मूवी बघून तसं वागतील, कोऑपरेट करतील तुम्हाला. त्यामुळे ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनी तर नक्कीच बघा. हाऊसवाईफने पण बघितलं तरी चांगलंच आहे, पण त्यांना तितकं रिलेट होणार नाही इतकंच. आता बघा, त्या मूवीमध्ये असं दाखवलेलं आहे की प्रत्येक म्हणजे त्याच्यातला एक असा मोठा डायलॉगच आहे, महत्त्वाचा डायलॉग आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक बाई असते. आपण नेहमीच हे ऐकलेलं आहे ना की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक बाई असते, पण प्रत्येक यशस्वी बाईमागे एक कामवाली बाई असते. म्हणजे किती छान तो डायलॉग लिहिलेला आहे. खरंच मला असं वाटतं की जर एखाद्या पुरुषाच्या मागे त्याला घराची सगळी जबाबदारी सांभाळणारी आणि घराचं पूर्ण केअर करणारी जर स्त्री असेल तरच तो पुरुष बाहेर जाऊन यशस्वी होऊ शकतो. जर त्याला घरच्या सगळ्या जबाबदारी असतील तर तो काही करू शकत नाही. त्यामुळे यशस्वी पुरुषामागे स्त्री असते, पण त्या स्त्रीच्या मागे जर कामवाली बाई असेल तरच ती स्त्री पण बाहेर जाऊन काहीतरी स्वतःच्या पायावर उभी राहू शकते किंवा काही करू शकते.
घरातलं जर तिला पूर्ण बर्डन दिलं आणि सांगितलं बाहेरचं पण ते कर, तर बऱ्याचदा शक्य होत नाही. त्यामुळे कामवाल्या मावशींची आपल्याला मदत घ्यावी लागते. आणि आजकाल कामवाली बाई मिळणं किती अवघड झालेलं आहे किंवा त्यांचे जे चार्जेस आहेत ते पण किती वाढलेले आहेत. ऑफकोर्स तसं त्यांची मेहनत पण आहे, तितकं काम पण आहे. पण मुंबई आणि जे पुणे वगैरे अशा सिटी आहे त्या ठिकाणी तुम्ही बघा प्रचंड म्हणजे त्यांचे चार्जेस किंवा त्यांना त्यांची अवेलेबिलिटी खूपच कमी झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की पुढे तर आणखीन मिळतील की नाही काम करणाऱ्या स्त्रिया वगैरे. आणि आमच्या घरात ज्या मुली आहेत आता ज्या शिकत आहेत ना, त्यांना मी नेहमी असं म्हणते की मी अनुभव केलेला आहे की जेव्हा आपण वर्किंग असतो तेव्हा आपल्याला किती त्रास होतो, घरातलं करा, बाहेरचं करा. मग कधी कधी असं वाटतं की अरे आपण घरी होतो तेच बरं होतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण आपल्या पायावर उभं असावं, सगळं काही ठीक आहे. पण जेव्हा आपण बाहेर जातो ना आपल्याला डबल त्रास होतो, घरातलं पण करा, बाहेरचं पण करा. त्यामुळे आमच्या घरात ज्या आता मुली आहेत ज्या कॉलेजला वगैरे शिकत आहेत त्यांना मी असं म्हणत असते की एकतर तुम्ही खूप शिका, इतकं शिका की तुमच्या घरात सगळ्या कामांसाठी म्हणजे हेल्पर हवे, हेल्प हँड तुम्हाला मिळायला हवा, तेवढं शिका. अदरवाईज तुम्ही घर सांभाळा. म्हणजे एकतर इतकं शिका की सगळ्या कामासाठी घरात नोकर असतील किंवा मग तुम्ही घर सांभाळा, तुम्ही बाहेरचं करू नका. जर तुम्हाला मध्येच जर तुम्ही असाल ना तर तुमची खूप म्हणजे कसरत होते आणि खूप तुमचे हाल होतात, ते मी अनुभवलेलं आहे. आणि बघा आता इतकं 2-2, 3-3 हजार रुपये जर आपण देऊन सगळ्या कामांसाठी म्हणजे हेल्पर ठेवले तर आपल्याला ते परवडतही नाही, कारण की आपला पगारच तितका नसतो. आणि जर नाही ठेवले तर आपल्याला ते दोन्ही करायला जमत नाही. त्यामुळे खूप उच्च उच्च शिक्षण घ्या तुम्ही, खूप चांगली नोकरी वगैरे मिळवा की जेणेकरून तुम्हाला हे सगळं करण्याची गरज पडणार नाही घरातलं. अदरवाईज तुम्ही हाऊसवाईफ राहा, मस्तपैकी घर आपला संसार छान सांभाळा, ते पण चांगलं आहे. पण आता म्हणजे असं वाटतं की आपल्या पायावर उभं असावं हे तर खरंच आहे, पण कुठेतरी आपण जर दोन्ही करायला गेलो तर आपण लाईफ एन्जॉय करायचं राहून जातं. बघा कधी बऱ्याचदा असं होतं की सण वगैरे असेल आणि त्या दिवशी आपल्याला सुट्टी नसेल तर आपल्याला ऑफिसला जावं लागतं आणि कुठलाच सण आपण व्यवस्थित सेलिब्रेट करू शकत नाही. हेच तुम्ही हाऊसवाईफकडे बघा, किती किती छान प्रत्येक सण सेलिब्रेट करते, एन्जॉय करते, घरातलं वातावरण पण किती छान राहतं. त्यामुळे आता घरी बसूनही हा तर काय त्याला उपाय नाही, आपल्याला स्वतःच्या पायांवर उभं असणं गरजेचंच आहे. तर मग नेमकं करायचं काय, आपण घरी राहायचं हाऊसवाईफ म्हणून की मग वर्किंग वुमन बनायचं? तर मला असं वाटतं याच्यावर एकच सोल्युशन मला तरी सध्या दिसतंय की आपण असं काम घ्या की जे आपल्याला घरी राहून करता येईल. घरी वर्क फ्रॉम होम तर आता निघालेले आहेतच, त्याच पद्धतीची कामं जर आपण घेतली ना तर आपला थोडा त्रास कमी होईल. वर्क फ्रॉम होम असेल तरी आपल्याला थोडी लिबर्टी मिळते की आपण म्हणजे ट्रॅव्हलिंगचा आपला वेळ वाचतो किंवा आपण एखादं काम घरातलं करत करत आपण आपल्या ऑफिसचं काम करू शकतो, तितकी आपल्याला फ्लेक्झिबिलिटी मिळते. तर त्यामुळे असं मला वाटतं की लेडीजने असा जॉब बघावा जेणेकरून तिला जास्त तिची धावपळ होणार नाही, घर पण सांभाळता यावं आणि पैसे पण कमवता यावे. तर तुम्ही म्हणाल असे कुठले जॉब आहेत, तर भरपूर सारे आहेत, भरपूर सारे. आणि मला तर आता असं वाटतं की हल्ली असेच जॉब जास्त आहेत जे तुम्ही घरी राहून करू शकता. लेडीजसाठी तर भरपूर आहेत. बघा, आजकाल मी सगळीकडे बघते की बरेच जण मेकअपचे ट्युटोरियल्स घेतात, म्हणजे मेकअप करायला शिकवतात घरगुती, आपण घरच्या घरी मेकअप कसा करायचा, तर याचे ते वर्कशॉप घेऊन, म्हणजे 2-2 4-4 दिवसाचे असे वर्कशॉप घेऊन इन्कम करत आहेत. 2-4 दिवसाचा कोर्स आहे तर तो तुम्हाला 2000 रुपयेमध्ये करायचा आहे. अशा प्रकारच्या माझ्या मैत्रिणी बऱ्याच जणी करत आहेत. किंवा तुम्ही ट्युशन जरी घेतली तरी 2 तासामध्ये तुम्ही थोड्या मुलांना शिकवलं तर तुम्ही बाकी दिवस तुमचं घर सांभाळायला फ्री आहात, तुम्हाला इन्कम पण होतो आहे. किंवा एखादी ब्रायडल मेकअप तुम्ही घेतला, जर तुम्ही मेकअपचा कोर्स केलेला असेल तर एखादा ब्रायडल मेकअप घेतला, तिथे जाऊन तुम्ही एक दिवस तो मेकअप केला, त्याचे पैसे तुम्हाला मिळतात. परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला नाही वाटलं, तुम्ही थोडं रिलॅक्स करू शकता, आपलं घर सांभाळून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. अशा भरपूर आहेत. मी एक वेगळा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवेल की तुम्ही घरी राहून काय करू शकता. मी अगोदर पण बनवलेला आहे. तर अशा पद्धतीचे अनेक जॉब आहेत, अनेक कामं आहेत. तर ती कामं जर आपण केली ना तर नक्कीच आपल्याला घर पण व्यवस्थित सांभाळता येईल आणि आपली इतकी जास्त धावपळ पण होणार नाही जी आपल्याला जॉबमध्ये करावी लागते. आता मी देखील जे काम करते ते फ्रीलान्सिंग वर्क आहे, तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही गुगलवर सर्च करू शकता फ्रीलान्सिंग वर्क म्हणजे काय. त्याच्यात तुम्हाला कुठलंही टाईमचं म्हणजे असं रेस्ट्रिक्शन नसतं की याच वेळेत तुम्ही करा, तुमच्या वेळेनुसार तुम्ही ते काम करून द्यायचं. फक्त काम पूर्ण होण्याशी मतलब असतं. मग ते तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, जसं तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही ते काम करून द्यायचं असतं. तर तशा पद्धतीचे जे जॉब आहेत ना ते आपण सर्च केले पाहिजेत आणि ते केले तरच कुठेतरी आपल्याला थोडी सुटका होईल आपली, नाहीतर महिलांची सुटका नाही. जरी तुम्ही शिकलेला आहात, तुम्ही जॉब करत आहात, तरी देखील तुम्हाला घरातली कामं चुकत नाहीत, स्वयंपाक चुकत नाही. त्यामुळे आपण अशीच कामं निवडा की जेणेकरून आपल्याला पैसा पण मिळेल आणि आपण लाईफ एन्जॉय पण करू शकू. बऱ्याचदा बघा, जेव्हा ऑफिसवरून आपण येतो तेव्हा मग आलं की घरात स्वयंपाक करा, पण पुरुषांचं तसं असतं का, ते सकाळी जाताना पूर्ण असं उठणार, रेडी होणार आणि डबा घेऊन निघून जाणार आणि आल्यानंतर मग फ्रेश होणार आणि बसणार इथं जेवणाच्या ताटाची वाट बघत. पण स्त्रियांचं तसं नसतं, त्यांना सकाळी जाताना पण सगळं आवरून जावं लागतं, ऑफिसमध्ये जाऊन काम करायचं आणि घरी आल्यानंतर पण त्यांना काम करावंच लागतं, किती नाही म्हटलं तरी. त्यामुळे मग आपण तशा पद्धतीचे जॉब करावेत. तर हे झाले माझे विचार. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आणि तुम्ही हा मूवी बघितला की नाही, तुम्हाला आवडला की नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.